अमरावतीकरांनो, नवरात्रीचा पर्व उत्सव जवळ आला आहे. उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की या नऊ दिवसाचा उत्सव शांततेत, सुव्यवस्थेत आणि सुरक्षित वातावरणात साजरा करा. जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या सर्व सूचनांचे काटेकोर पालन करणे गरजेचे आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
आजपासून नवरात्र उत्सव आणि शारदा उत्सवाची सुरुवात होत आहे आणि जवळपास चारशेपेक्षा अधिक या ठिकाणी नऊ नवदुर्गा मंडळ आहेत आणि सर्व अतिशय उत्साहात आणि आनंदात हा नऊ दिवसाचा उत्सव आहे, हा सर्व नागरिक साजरा करत असतात. आपल्या सर्वांना प्रशासनाच्या वतीनं एकच मी आवाहन करेल की आपल्याला आपला आनंद हा शांततेतच व्यक्त करायचा आहे आणि आपल्याला हा उत्सव नऊ दिवस अतिशय शांततेत सर्वांना सोबत घेऊन करायचा आहे आणि मी या नवरात्र उत्सवाला प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नवरात्रीचा हा उत्सव केवळ पवित्र सण नाही तर सामाजिक शांततेचा संदेशही आहे. उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांचे आवाहन लक्षात घेऊन आपण सर्वांनी सुरक्षित आणि शांततेत हा उत्सव साजरा करावा.